दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 2 ते 3च्या सुमारास मीना चौक पोल्ट्री फार्मच्या पाठीमागे चंद्रकला नगर नई जिंदगी येथील मयत बाबूलाल जब्बार शेख उर्फ हिरा हा रिक्षा चालवण्यासाठी गेला असता यातील आरोपी सज्जाद सय्यद यांनी हिरावर जीवावर उद्देशाने अंगावर व डोक्यावर चाकूने सपासप वार करून त्यास जखमी केले. दरम्यान जखमी हिरा उपचारासाठी तात्काळ शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे त्याच्या मित्राच्या साहाय्याने दाखल करण्यात आले होते. दरम्यान याची माहिती MIDC police ठाण्याचे पोलिसांना मिळाली. तात्काळ घटनास्थळी आणि सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी MIDC police दाखल झाले. यातील मयत बाबूलाल जब्बार शेख उर्फ हिरा हा अत्यंत गंभीररित्या जखमी झाला होता. त्यात पुढील उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथून प्रायव्हेट हॉस्पिटल अश्विनी हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. या संदर्भात MIDC police Thane येथील मयत बाबूलाल जब्बार शेख उर्फ हिरा याची आई अशिनाबी जब्बार शेख यांनी फिर्याद दाखल केली. त्यांच्या फिर्यादीवरून भारतीय न्यायसंहिताचे कलम 109 म्हणजे 307 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु आज अखेर उपचार दरम्यान हिरा याचा मृत्यू झाल्याची माहिती डॉक्टरांकडून देण्यात आली आणि यातील बाबूलाल जब्बार शेख उर्फ हिरा याचं संशोधनासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. नंतर त्याचे प्रेत संबंधित नातेवाईकांना सुपूर्द करण्यात आले असून सदर घटना ही अत्यंत गंभीर असल्याने MIDC police ठाण्याच्या वतीने पोलीस अतिशय चौकशी करत यामध्ये आता पूर्वीचे भारतीय दंड विधान कलम 302 म्हणजेच आताचे भारतीय कलम 103 यानुसार झाल्याची माहिती मिळाली असून यासंबंधी पुढील तपास करत आहे.
मामू और इसमें मारने वाले 3 जने कर को बोल रहा है बच्चा, और 2 जने का तो नाम बताया और एक लेकर नाम उसके याद नहीं रहने की वजह से है ना, उसके मोबाइल में उसके फेसबुक पे जाएगा, उसने उंगली करके बोला कि इन्हें भी था बोलकर। उसका फोटो मेरे पास है, मैं फोटो दिखाता तुम्हारे को।
क्या नाम है, क्या है मारने वाले के, कुछ क्या नाम है मारने वाले के नाम मालूम है?
मारने वाले का नाम, उसके भाई का नाम क्या है? एजाज एक है और उसके भाई और एक सज्जाद, एजाज सैयद और सज्जाद सैयद, और एक वो उनका दोस्ती खाते में कौन तो है, तो उसका उसने फोटो बताया अपने को।
आप पुलिस को ये नाम बोले क्या, ये बताए क्या आप फोटो वीटो जो कुछ बोल रहे हैं?
हाँ बताए।
नहीं है कि ये दाखिल, इसका नाम है क्या?
कंप्लेंट में गए बाद है ना, हमारे को क्या बोले मालूम है कि ठीक है हमें चौकसी करते और हमारे को पुलिस के ऊपर भरोसा है कि हमारे को न्याय मिलेगा,
हम्म।
तो हमारे को अभी न्याय होना।
न्याय होना हमारे को।
ठीक।